पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर महत्त्वाची माहिती भेटत असते, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण पटकन जॉईन करून घ्या, ठीक आहे. त्यामुळे आता बघा, पोलीस भरतीमध्ये आता काय झालेलं आहे संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा पुढे आता. तर मित्रांनो, शासनाने एक प्रेस नोट जाहीर केलेलं आहे. तर काय माहिती आहे आपण इथं बघू शकता. बघा, पोलीस भरती दोन हजार तेवीसमधील पोलीस शिपाई संवर्गातील पदांसाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत माहीत यांच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने नुकतीच मराठा आरक्षण विधेयक संमत केले असून त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याचप्रमाणे उमेदवारांना एस बी सी त्यांचे प्रमाणपत्र मिळण्यासंदर्भात इथं माहिती देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे. तर उमेदवारांना यांचे जे मुदत आहे, ठीक आहे, तर ती मुदत पंधरा तारखेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, तर पंधरा तारखेपर्यंत ही मुदत वाढवण्यात आली आहे. अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोच पावतीसह आवेदन अर्ज सादर करावास. मात्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी त्यांच्याकडे विहित नमुन्यातील सर्व डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. बघा, तर जे राजकुमार वटकर आहेत, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके मुंबई यांनी इथं माहितीपत्रक इथं दिलेलं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, जर ते एस बी एस सी प्रमाणपत्र तुमचं निघत असेल मित्रांनो तर काढून घ्या, व्यवस्थित व्यवस्थित डॉक्युमेंट वगैरे जोडून घ्या, ठीक आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला एक रिक्वेस्ट असते की तुम्ही फक्त आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा बस. तर तुमच्या स-, पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर प्राप्त असते, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.